नमस्कार शेतकरी मंडळी, कापूस उगवणपूर्व तणनाशक फवारताना कोणत्या चुका टाळाव्यात जेणेकरून आपल्या फवारणीचा आपल्याला शंभर टक्के रिझल्ट मिळेल. जर आपल्या शेतात फवारणी अगोदरच आपण जेव्हा लागवड करतो तेव्हा जर असा धातूर उठलेला असेल, गवताचा असा थर आलेला असेल तर हे तण पेंडामेथिलिन अडतीस पॉईंट सात टक्के किंवा तीस टक्के या तणनाशकाने मरणार नाही व फवारणीचा आपल्याला रिझल्ट मिळणार नाही. तर यासाठी आपल्याला एक करावे लागेल, याच पेंडामेथिलिन घट घटक असणाऱ्या तणनाशकासोबत आपल्याला ग्लायफोसेट एक्केचाळीस पर्सेंट घटक असलेली जी राउंडअप म्हणून प्रसिद्ध आहे ती आपल्याला पन्नास एम एल प्रति पंधरा लिटर पंपासाठी व पेंडामेथिलिन ही सत्तर एम एल प्रति पंधरा लिटर पंपासाठी सोबत वापरून याची फवारणी करावी लागेल, जेणेकरून हे जे उगून आलेलं तण आहे याचा पूर्णपणे नायनाट होईल व जे उगवणार आहे त्याला प्रतिबंधात्मक म्हणून आपण पेंडामेथिलिन हे फवारतोय, तर जे उगवायचं बाकी आहे त्याला पेंडामेथिलिन उगवूनच देणार नाही आणि जे उगवलेलं आहे त्याला राउंडअप जे आहे ग्लायफोसेट हे पूर्णपणे नष्ट करेल. याचा कपाशीच्या बियावर कुठलाही परिणाम होत नाही, याचा अनुभव मी स्वतः घेतलेला आहे. व यासाठी पुढील जी आपण कापूस उगवल्यानंतर पुढील जी कापसामध्ये फवारणी करतो त्याच्यासाठीही भरपूर उपयोग या फवारणीचा होतो. त्यामुळे या फवारणीत आपण ग्लायफोसेट नक्की वापरा, जर अशी तण असेल तरच वापरा. तर या फवारणीचा फायदा आपल्याला जेव्हा आपण कापूस एक महिन्याचा किंवा आठ दहा पानावर आल्यानंतर फवारणी करतो त्या फवारणीसाठी आपल्याला या फवारणीचा फायदा कसा होतो तो आता मी सांगतो. तर जेव्हा आपण ही फवारणी करतो तेव्हा जे उगवलेलं तण असतं ते आपण राउंडअप वापरल्यामुळं पूर्णपणे नष्ट होतं व आपली कपाशी चांगल्या पद्धतीने वाढते. व जेव्हा आपली कपाशी महिना किंवा पंचवीस दिवसाची अशी झालेली असते आणि आपल्याला जर ते तण नियंत्रणासाठी फवारणी करायची असेल तर त्यावेळेला आपली कपाशी ही आठ दहा पानाची असते व तण मात्र त्यावेळेला फक्त दोन तीन पानावर आलेलं असतं. तर ते का जे पहिलं तण नष्ट झालं त्यामुळे ते दोन तीन पानावर, जर पहिलं तण नष्ट नसतं झालं तर ते तण देखील सात आठ पानावर असतं आणि त्याची काडी मजबूत झाली असती व नंतर जी फवारणी करतोय आपण त्या फवारणीने त्या तणाला तेवढा परिणाम होत नाही. मी फवारणी करून बघितली तशी, पण जेव्हा आपण हिटवीड मॅक्स किंवा टार्गा सुपर हिटवीड हे याची फवारणी करतो तेव्हा जर तण निभंग झालेला असेल, जर जाड झालेले असेल काडी आणि तण सात आठ पाच सहा पानाचं असेल तर ते तण त्या फवारणीने मरत नाही. फक्त तण थोड्या प्रमाणात सुकतं, मात्र ते पूर्णपणे मरत नाही व काही दिवसानंतर परत ते हिरवं होतं व आपल्याला नाईलाजाने खुरपणी हेच पर्याय आपल्याजवळ उरतो.
आणि जर ही फवारणी करेल असेल तर ते तण दोन तीन पानावर राहील. मग आपण जर हिटविड मॅक्सची फवारणी केली तर ते दोन तीन पानाचं कवळं तण खूपच सहज असं जळून जाणार व आपलं नियंत्रण आपल्याला कपाशील नियंत्रण मिळणार. आणि त्याचा एक मुख्य फायदा असा की कपाशी जर दहा बारा पानावर असेल आणि तण एक दोन पानावर असेल आणि आपण ही फवारणी केली तर होतं काय, आपल्या कपाशीवर जो पिवळा पाना येण्याचं प्रमाण आणि वाढ खुंटण्याचं प्रमाण आहे ते अतिशय कमी, म्हणजे होतच नाही म्हणलं तरी चालेल. कारण की तण एकदम छोटा असतं, आपला स्प्रे पण आपण खाली एकदम तना तणाजवळ तणाच्या हाईटच्या हिशोबानं स्प्रे चालतो व कपाशीवर स्प्रे जात नाही, त्यामुळे पण कपाशीवर परिणाम याचा होत नाही आणि तण नियंत्रण चांगल्या पद्धतीने होते. आणि जर आपण अगोदर तण नियंत्रण ग्लायफोसेट टाकून जर केलं नाही तर नक्कीच हिटविड मॅक्स फवारताना कपाशीवरही परिणाम होईल आणि तण नियंत्रण देखील आपल्याला चांगले मिळणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, जर तण कपाशी लागवड करण्या करते वेळेस जर तण उगवलेले असेल आणि तुम्ही पेंडामेथिलिनची फवारणी करणार असाल तर पेंडामेथेल मेथेलिनसोबत तुम्ही ग्लायफोसेट एक्केचाळीस पर्सेंट म्हणजेच राउंडअप हे देखील पन्नास एम एल प्रतिपंप यासोबत नक्की फवारा व चांगले तण नियंत्रण मिळवा. याने कपाशीवर कुठलाही दुष्परिणाम होत नाही, ना कपाशी कपाशीची उगवण क्षमता कमी होते, ना कपाशीच्या बियाला काही परिणाम होतो. त्यामुळे ही फवारणी करून तण नियंत्रण उत्तम पद्धतीने करा. तर या पद्धतीने जर फवारणी नियोजन केलं तर नक्कीच तुम्हाला तण नियंत्रणात खूप मदत मिळेल व दुसरी फवारणी कपाशी आठ दहा पानावर असताना जी करणार आहे त्या फवारणीसाठी देखील या फवारणीचा खूप तुम्हाला उपयोग होईल, कारण तण एकदम चांगल्या पद्धतीने नियंत्रित होईल व आपले शेत तण विरहित आपल्याला बघायला मिळेल व परिणामी आपल्या कापसाची चांगली वाढ होऊन चांगल्या उत्पादनास मदत होईल. तर शेतकरी मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा आणि चॅनलला तुम्ही आतापर्यंत जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर Shetkari Maharashtracha या शे यूट्यूब चॅनलला तुम्ही नक्कीच सबस्क्राईब करा.